जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज पन्हाळा तालुका निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र कळे येथे रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पन्हाळा तालुका काँग्रेस कमिटीमधील तालुका अध्यक्ष जयसिंग पाटील हिरडेकर दादा, उपाध्यक्ष पाटील माझगाव, निवास पाटील सर कसबा ठाणे, सुनील पाटील पुन्हा प्रकाश पाटील पुणोदरे, युवराज पाटील सर कळे, राजू महामुलकर वाळोली, दादा पाटील सातारडे, सागर भूमकर माळवाडी, महादेव मिसळदेव ठाणे, शरद देसाई परखंदळे परखंदळे, अनिल पाटील, दीपक पाटील सुळे, हरी आळवेकर तांदुळवाडी, भरत भोगले पोहाळे, अमोल गोटकर पोरले, संजय निकम येवलूज, भगवान चोपडे शिंदेवाडी, राजू बोरगे पडळ, संतोष खोत खोतवाडी, दिलीप मोरे मोरेवाडी, ज्योतिराम मोरे, राजू बोरगे, इंद्रजित पाटील पडळ इत्यादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
निष्ठावंत काँग्रेसच्या वतीनं पी एन साहेबांना जाऊन एक वर्ष होत आलेलं आहे आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कळे गावात आपल्या पन्हाळा तालुका काँग्रेसच्या वतीनं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि आरोग्य शिबिर ठेवले त्या शिबिरासाठी तुम्ही उपस्थित सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, एकनिष्ठ कार्यकर्ते, का काँग्रेसबरोबर राहणारी जमलात, त्याबद्दल तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो पन्हाळा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने. आणि इथून पुढे आपण सर्वजण काँग्रेस कमिटी प्रत्येक महिन्याला बैठक घेऊन काँग्रेसचा आराखडा करून पक्षाच्या वतीने किंवा पक्षवाढीसाठी आपण काय करता येईल त्या पद्धतीनं नियोजन करूया आणि तुम्ही सर्वांनी काय असतील त्या सूचना देऊन काँग्रेस कमिटी कशी बळकट होईल पन्हाळ्यातली यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि मी थांबतो.
काळ रात आली तरी पडल.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.